माझ्या तूळ राशीच्या मित्रांनो नमस्कार. 2026 हे वर्ष तुमच्या दारात उभं आहे आणि हे वर्ष तुमच्या आयुष्यात नेमकी काय जादू करणार आहे हे जाणून घ्यायला तुम्ही नक्कीच उत्सुक आहात. आजचा हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नाही आहे, तर 2026 या वर्षाला आपण जबरदस्त पॉझिटिव्हिटीने कसं जिंकणार आहोत याचा पूर्ण प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आले. व्हिडिओ खूप खास आहे, त्यामुळे आत्ताच एक काम करा, खाली जे लाईकचं बटन दिसतंय ना ते पटकन दाबून टाका, कारण तुमचं एक लाईक मला असेच छान व्हिडिओ बनवायला खूप मोठी ताकद देतं. आणि हो, तुमच्याकडे जेवढे व्हॉट्सअप ग्रुप आहेत तिथे हा व्हिडिओ शेअर करा, कारण चांगल्या कामाची सुरुवात वाटूनच होते. तूळ राशीचे लोक म्हणजे बॅलेन्सचे राजे. पण मित्रांनो, गेल्या काही वर्षात तुमचं हे बॅलन्स थोडं बिघडलं होतं, बरोबर ना? कधी पैशाची अडचण तर कधी नात्यातले वाद. पण 2026मध्ये ग्रहांची स्थिती अशी काही बदलणार आहे की तुम्हाला तुमची जुनी ताकद परत मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी पुढे असे काही उपाय सांगणार आहे जे ऐकल्यानंतर तुम्हाला स्वतःला जाणवेल की येस, आता माझं चांगलं होणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अर्धी माहिती ती ही नेहमी घातक असते. पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की 31 डिसेंबरच्या रात्री नेमकं काय करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि उपायसुद्धा करा. तर मित्रांनो, नवीन वर्षाचं स्वागत करण्याआधी जुन्या कचऱ्याला बाहेर काढणं खूप गरजेचं असतं. 31 डिसेंबरला सकाळी उठल्यापासूनच तुमच्या मनात एक विचार ठेवा, माझ्या आयुष्यातील सगळी नकारात्मकता आज संपणार आहे. जो घराचा ईशान्य कोपरा असतो ना, हा कोपरा तुम्ही सर्वप्रथम स्वच्छ करा. तिथे सुगंधित अगरबत्ती लावा. घरातील फुटलेल्या वस्तू, बंद पडलेली घड्याळं या दिवशी घराबाहेर काढा. एक छोटा सल्ला आहे, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल आणि माहिती पटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण 2026मध्ये मी तुमच्यासाठी अशाच अनेक टिप्स घेऊन येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर माझ्या तूळ राशीच्या मित्रांनो, आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलतोय, पण त्याआधी मला तुमची एक छोटी मदत हवी आहे.
मला जाणून घ्यायला आवडेल की माझे हे तूळ राशीचे जे प्रेक्षक आहेत ते महाराष्ट्रातल्या किंवा जगातल्या कोणत्या कोपऱ्यातून हा व्हिडिओ बघत आहेत. चला तर मग आत्ताच कमेंट बॉक्समध्ये जा आणि तुमच्या शहराचं किंवा गावाचं नाव कमेंट करा. बघूया कोणत्या शहरात आपले तूळ राशीचे सगळ्यात जास्त लोक आहेत. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. पटकन कमेंट करा आणि मग आपण पुढच्या महत्त्वाच्या उपायांकडे वळूया. सगळ्यांनी कमेंट केली, ग्रेट. आता वळूया 1 जानेवारीकडे. या दिवशी सकाळी लवकर उठा. आंघोळीच्या पाण्यात थोडं कडुलिंबाचं पान किंवा गुलाबजल टाका. यामुळे तुमची त्वचा तर उजळेलच, पण तुमचं शुक्र ग्रह सुद्धा प्रबळ होईल. आजच्या दिवशी गरिबांना काहीतरी पांढरं खायला द्या, जसे की दूध, दही किंवा पेढे. तूळ राशीसाठी दान करणं हे भाग्योदयाचं लक्षण आहे. मित्रांनो, व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, कारण आता मी अशा 5 उपायांबद्दल बोलणार आहे जे तुमच्या 2026ला गोल्डन इयर बनवतील. 2026मध्ये तुम्हाला पैशाची कमी भासणार नाही, पण त्यासाठी तुमची पर्स रिकामी ठेवू नका. वर्षाच्या पहिल्या शुक्रवारी तुमच्या पर्समध्ये एक चांदीचं नाणं किंवा गोमती चक्र ठेवा. कामाच्या ठिकाणी जर प्रगती हवी असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणाचीही निंदा करू नका. तूळ राशीला जेव्हा कोणाबद्दल वाईट बोलण्याची सवय लागते तेव्हा त्यांचा भाग्योदय थांबतो. हे वर्ष तुमच्यासाठी प्रमोशनचं वर्ष असू शकतं. फक्त फोकस करा आणि फोकस ठेवा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगाची वाटत असेल तर आत्ताच लाईक करा. आता लक्ष देऊन ऐका. मी जे काही हे 5 उपाय तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणारे सांगणार आहेत ते जाणून घेऊया. सर्वात प्रथम उपाय म्हणजे शुक्राचा मंत्र. तुम्हाला काय करायचं आहे, दररोज सकाळी ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे सुगंधाचा वापर. घराच्या मुख्य दरवाजावर अत्तराचा फाया लावा. तिसरा उपाय म्हणजे मुंग्यांना अन्न. दर शनिवारी मुंग्यांना पिठी साखर खाऊ घाला. यामुळे साडेसातीचे किंवा शनीचे दोष कमी होतात. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे पांढऱ्या वस्तूंचे दान. महिन्यातून एकदा कोणत्याही शुक्रवारी पांढऱ्या वस्तू दान करा. पाचवा उपाय म्हणजे कुलदेवतेची सेवा. तुमच्या कुलदेवीची सेवा करा. वर्षातून एकदा तरी कुलदेवीला दर्शनाला जाऊन या.
तर माझ्या तुळ राशीच्या मित्रांनो, 2026 तुमच्यासाठी आनंदाचा खजिना घेऊन आलाय. फक्त पॉझिटिव्ह राहा, कष्ट करा आणि आपल्या लोकांवर प्रेम करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्याही विचारा, मी त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवेल. जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. कारण तुम्ही जेव्हा इतरांचं भलं इच्छिता तेव्हा देव तुमचं भलं करतो. तुम्हा सर्वांना 2026 या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची सगळी स्वप्न पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा. धन्यवाद.